नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना MIT शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः कथा-कथन. सुवर्णपिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे यांच्या लेखणीतून उतरलेली ही कादंबरी. आपण ऐकत आहात कथा 13वी भाग चौथा, श्री विठू माऊलीचं पर्णकुटीत आगमन. याच कथेच्या पहिल्या भागात आपण पाहिली श्री विठ्ठल माऊली आणि श्री ज्ञानेश्वर माऊली यांची पर्णकुटीमध्ये झालेली भेट. दुसऱ्या भागात आपण पाहिला त्यांच्यामधला भावपूर्ण संवाद. तिसऱ्या भागात आपण श्री विठू माऊलींनी सांगितलेले ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनाचे प्रयोजन पाहिले. आता सादर आहे त्याच कथेचा भाग चौथा. समईतल्या शुभ्र कळ्या शांतपणे श्री विठू माऊलींकडे पाहून हसू लागल्या. तेव्हा श्री विठू माऊली श्री ज्ञानोबा माऊलींकडे पाहत पुढे म्हणाले, वर्णाश्रमाचा चिवटपणा तुम्ही सर्व भावंडांनी अनुभवलेलाच आहे. वाईट टाकल्यानंतर, बहिष्कृत केल्यानंतर मनाला किती वेदना होतात याचा अनुभव तुमच्या गाठीशी आहेच. आजही तुम्ही बहिष्कृतांकडे पहा. युगायुगांपासून ही माणसं बहिष्कृतानं पार गांजून गेली आहेत. तुम्ही सगळी भावंड सवर्ण असूनही जर समाज तुमच्याशी इतका वाईट वागत असेल तर सामान्य बहिष्कृतांचं काय होत असेल? म्हणूनच ज्ञानोबा माऊली भागवत धर्माचा पाया भरायला हवा, वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवायला हवी. या कारणेच सर्व जाती धर्मातील लोक तुमच्या ज्ञानाच्या सावलीला येतील आणि पुन्हा सुरू होईल चैतन्याचा महाकल्लोळ. सभा मंडपातले सगळेजण श्री विठू माऊलींचं महाचिंतन ऐकत होते. हे महाचिंतन सामान्य नव्हतं, सामान्य मनुष्याला न्याय मिळवून देणारं होतं, भक्तिरंग उधळायला सांगणारं होतं. श्री विठू माऊली पुढे म्हणाले, धर्म ही कुणा मुठभर लोकांची मिरासदारी नव्हे, ही ठासून सांगण्याची वेळ आता समीप आली आहे. एक धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन, तत्वमूल्य घेऊन उजळण्याचा क्षण आता जवळ आलाय. म्हणूनच वारकरी संप्रदायाचा पाया भरणं गरजेचं आहे.
श्री ज्ञानोबा माऊलींनी हात जोडून पुढे विचारलं, विठू माऊली, वारकरी संप्रदाय नेमका कसा असायला हवा? श्री विठू माऊली त्या उजळलेल्या समईतल्या शुभ्र कळ्यांकडे पाहत पुढे म्हणाले, वारकरी संप्रदाय हा विशिष्ट तत्वज्ञानानं बांधलेला असावा. कापुरात शुभ्रता, सुगंध आणि मृदुता असते. ती एकट्या कापुरात संसार थाटून बसलेली असते. त्याचप्रमाणे चैतन्यसुद्धा प्रत्येक मनुष्य प्राण्याच्या देहात खेळतंय याची जाणीव प्रत्येक मनुष्याला व्हायला हवी. ज्ञानोबा माऊली, वारकरी संप्रदाय हा एक सुंदर विचारांचा भक्तिपंथ असणार आहे. इथलं तत्वज्ञान अगदी साधं, सरळ, सोपं असणार आहे. म्हणून तुम्ही लोकांना अगदी देव सोपा करून सांगा. भक्तिरसात न्हालेल्या संतांचा अनुभव हा जगाच्या उद्धाराकरता उपयोगी पडायला हवा. म्हणून हेच वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान दृढ व्हायला हवं. तुम्ही या जगासमोर चिद्विलासाचा सिद्धांत भावार्थ दीपिका अर्थात श्री ज्ञानेश्वरीतून मांडलात. एकेकाळी ब्रह्म हे एकटेच होते. त्यांनी शक्ती निर्माण केली. नंतर त्या दोघांच्या मिलनातून सृष्टी निर्माण झाली. पुढे क्रीडेसाठी देवी देव रूपात प्रकट झाले. थोडक्यात चिद एकटं होतं, ते दुकटं झालं. त्यांनी विलास केला, म्हणूनच चिद्विलास जन्माला आला. चिद म्हणजेच ब्रह्म आणि विलास म्हणजे खेळ. सृष्टीचा जो खेळ मांडलाय तोच चिद्विलास. देवगणांनो, पाण्याला स्वतःची तहान केव्हाच भागवता येत नाही. सृष्टी संपूर्ण जगाची तहान भागवते, पण पाण्याला मात्र स्वतःची तहान भागवता येत नाही. पाण्याची तहान खरंच खूप वेगळी. त्याला आत्मतत्वाचं अमृत पिऊनच स्वतःची तहान भागवावी लागते. गाईच्या दुधाची गोडी वासराला कळते, ती गोडी गाईला काय कळणार? तसंच चैतन्याला सुद्धा स्वतःच्या ठिकाणी असलेल्या आनंदाची अनुभूती घेण्यासाठी जीवरूपात यावं लागतं. म्हणूनच श्री ज्ञानोबाराय, तुमच्या जन्माचं हे प्रयोजन केवळ आमच्या सुखासाठी करावं लागलं. जीवा अनंत योनीतून प्रवास करणारा दीर्घानुभव, या जीवाला अहंभाव टाकून आमच्याशी एकरूप झाल्याशिवाय आमचं सुख मिळणार नाही. भक्तीचा अनुभव म्हणजेच परमपुरुषार्थ. हा अनुभव एकांतात नाही तर संत संगतीनं प्रत्येकाला मिळायला हवा. संसार सोडा, संन्यास घ्या, समाज सोडा, डोंगरात जाऊन बसा, या भानगडी नकोच. हा एकांताचा गर्भवास नकोच. सर्व वारकऱ्यांनी एकत्र येऊन टाळ, मृदंग आणि चिपळ्यांच्या तालावर एका महाखेळाचा आरंभ केला पाहिजे. वारकऱ्यांच्या मनात भक्ती संगीताचा कसा बेभान वारा सुटला पाहिजे, या जीवाला चैतन्याच्या चिदविलासानं कसं भारावून टाकलं पाहिजे. संपूर्ण वारकरी संप्रदाय कसा रिंगण घेऊन एका तालासुरात बेभान होऊन नाचला पाहिजे, लोकांच्या पायात वारा खेळला पाहिजे, अशी ऊर्जा तुम्ही वारकरी संप्रदायाला द्या.
ज्ञानोबा माऊली, तुम्ही तत्वज्ञानी आहात, प्रकांड पंडित आहात, प्रतिभासंपन्न आहात. अतिशय कमी वयात तुम्ही भावार्थ दीपिका अर्थात श्री ज्ञानेश्वरीची रचना करून भागवत धर्माचा पाया भरलात. आता तुम्हालाच काय, वारकरी संप्रदायाला सुद्धा चातुर्वर्ण व्यवस्थेविरुद्ध बंड करण्याची अजिबात गरज पडणार नाही. ज्यांना हा भवसागर तरून जायचा आहे ती मंडळी आपोआप भवसागराच्या काठावर येतील. ज्यांना अहंभावातच आयुष्य घालवायचं आहे त्यांच्यासाठी पशुपक्ष्यांच्या योनी सदैव तयार आहेतच, म्हणून त्यांची चिंता करण्याचं आता कारण नाही. माऊली, तुम्ही मात्र अध्यात्मात सर्वांना समान संधी देण्याची किमया घडवा. त्यामुळे चातुर्वर्ण्य व्यवस्था आपोआप खिळखिळी होईल. गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथांनी भगवान पांडुरंगांना विचारलं, विठुमाऊली, वारकरी संप्रदायाचा आचारधर्म काय असायला हवा? विठुमाऊली पुढे म्हणाले, मुळात वारकरी संप्रदाय हा विशिष्ट सिद्धांतांनी बांधायला हवा. यात ठिसूळपणा अजिबात नको. अतिशय शिस्तबद्धपणे, आनंदाने, उत्साहाने वारकरी संप्रदाय प्रकट व्हायला हवा. यातील वारकरी संप्रदायाचा पहिला आचारधर्म म्हणजे पंढरीची वारी. तुम्ही आळंदी ते पंढरपूर ही पहिली वारी सुरू करा. आषाढी, चैत्री, माघी, कार्तिकी या एकादशीचं बीज वारकऱ्यांच्या मनात रुजवा. वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत आम्ही म्हणजे विठ्ठल असणार आहोत. सोबतच राम, कृष्ण आणि हरी यांचाही पावलोपावली गजर व्हायला हवा. गळ्यात तुळशीची माळ घालणारा खरा वारकरी संप्रदायाचा पाईक ठरणार आहे. परंतु ज्यांना तुळशीची माळ घालायची नाही त्यांनाही भक्तिरंगात जर रंगून जायचं असेल तर अशा लोकांनाही वारकरी संप्रदायानं आनंदानं सामावून घ्यायला हवं. आमच्यापर्यंत वारीतून पोहोचणाऱ्या पण माळ न घालणाऱ्या साधकाला तो अधिकारही मिळायलाच हवा. जर कोणी माळकरी अशा माळ न घालणाऱ्या पण भक्तिरसात उतरणाऱ्या लोकांचा अपमान करील, मग त्यांच्यात आणि चातुर्वर्ण्याचा तिरस्कार करणाऱ्यात फरक तो काय उरणार? स्वच्छ आनंदी मनानं वाऱ्यासोबत नाचत गात सर्व वारकऱ्यांना पंढरीला घेऊन या. आम्ही कमरेवर हात ठेवून आपणा सर्वांची आतुरतेनं वाट पाहू. ज्ञानोबा माऊली, तुमचा हा भावार्थ दीपिका अर्थात श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ संपूर्ण वारकऱ्यांसाठी प्रस्थानत्रयी ठरणार आहे. वारकऱ्यांच्या मांदियाळीला महंत नकोत, संत हवेत. खरं बोलणं, परस्त्री माते समान, रामकृष्ण हरीचा जप, मांसाहार वर्ज्य अशा महातत्वांचा हा वारकरी संप्रदाय ज्ञानोबा माऊली आपण उभा करणार आहात. श्री ज्ञानोबा माऊलींनी श्री विठू माऊलींना हात जोडत म्हटलं, विठू माऊली, ही जबाबदारी आम्हावर आपण टाकलीत, आम्ही धन्य झालो. आता आम्ही भागवत धर्माची गुढी उभी करण्याच्या कामी लागू. श्री विठू माऊली हसले. त्यांनी हसत म्हटलं, रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली, आता आम्हाला स्वस्थानी जाण्याची आज्ञा द्यावी.
तशात माता रुक्मिणी म्हणाल्या, अहो या बाळांना आणलेला आहेर भेट तरी द्या की. बाई बाई, किती हा वेंधळेपणा म्हणावं, यांना जायची घाई खूप. त्या पंढरीतल्या विटेवर काय डबुलं पुरलं यांचं कोणाला ठाऊक. तसा सर्व सभा मंडपात हशा पिकला. तेव्हा भगवंत म्हणाले, नवऱ्याला जागेवर आणण्यासाठी बायकोच लागते. रुक्मिणी, बरं झालं तुम्ही आठवण केलीत, नाहीतर हा आहेर पुन्हा पंढरीला पोहोचला असता. चला आहेर आणा. इतक्यात पिप्पलायन बाहेरून आहेराचं ताट घेऊन पुढे आले. भगवंतांच्या हातात आहेराचं ताट दिलं. तेव्हा माता रुक्मिणी म्हणाल्या, आपण चारही भावंडांनी समोर यावं. ते ऐकून श्री गुरुमाऊली, श्री सोपानदेव, श्री आईसाहेब मुक्ताबाई श्री ज्ञानोबा माऊलींच्या जवळ येऊन उभे राहिले आणि सुरू झाला एक अनुपम सोहळा. बाहेर सनई चौघडा वाजू लागला. नदीपात्रातून भगवान श्रीकृष्ण राधेसह बासरी वाजवत निघाले. अर्थांची वलय वक्राकार घुमू लागली. व्याकरण सिद्धांतांची चौकट धुंडाळू लागले. तत्वज्ञानाच्या अनंत ज्योतींनी पर्णकुटीभोवती फेर धरला. विठू माऊलींनी पुढे येऊन श्री ज्ञानोबा माऊलींच्या भाळावर बुक्का रेखाटला. अक्षता वाहिल्या. सर्व देवगणांनी तेव्हा ऋग्वेदातल्या ऋचा गायला सुरुवात केली. विठू माऊलींनी श्री ज्ञानोबा माऊलींच्या मुखात पेढा भरवला. पंचज्योतींनी औक्षण केलं. ताटातली भगवी वस्त्र श्री ज्ञानोबा माऊलींच्या हातात सोपवली. इकडे माता रुक्मिणींनी आईसाहेब श्री मुक्ताबाईंना भाळावर हळदी कुंकू भरवलं. नवीन बांगड्यांचा चुडा, पंढरपुरी साडी, चोळीचा खण हातात सोपवला. नंतर पेढा भरवून औक्षण केलं. इकडे श्री पांडुरंगांनी मोठ्या कौतुकाने श्री गुरुमाऊली आणि श्री सोपानदेवांचं औक्षण केलं. कपड्यांचा आहेर हाती सोपवला आणि विठू माऊली म्हणाले, ज्ञानोबा माऊली, आता आम्हाला जाण्याची परवानगी द्या. श्री ज्ञानोबा माऊलींचे डोळे पाण्यानं गच्च भरले. तेव्हा श्री विठू माऊली गोड हसत म्हणाले, ज्ञानोबा माऊली, तुमचे आई वडील तुम्हाला न सांगताच निघून गेले, पण आम्ही तुम्हाला सांगून जात आहोत ना. माऊलींच्या भावना अनावर झाल्या. थरथरत्या ओठांना रडू पेलवेना. श्री विठू माऊलींनी या पर्णकुटीतून जाऊच नये असं वाटू लागलं. अखेर श्री ज्ञानोबा माऊलींनी वेगानं खाली झुकून श्री विठू माऊलींच्या पायांना मिठी मारली. माऊली त्या वियोगानं ढसाढसा रडू लागले. ती पर्णकुटी क्षणात करुण सागरात बुडाली. भावनांचे काठ ओसंडून वाहू लागले. प्रकृतींनाही राहवलं नाही. त्याही पुरुषांच्या कुशीत ढसाढसा रडू लागल्या. आईसाहेब श्री मुक्ताबाई श्री सोपान देवांच्या कुशीत शिरून अश्रू ढाळू लागल्या. अगदी पर्णकुटीत जमलेल्या सर्व देवगणांचे डोळे पाणावले. तेव्हा श्री विठ्ठल माऊलींनीच श्री ज्ञानोबा रायांना उठवलं आणि मायेनं माऊलींचे डोळे पुसत म्हटलं, अखिल मानव जातीची सुद्धा हीच शोकांतिका आहे माऊली. लोकांना हक्काचं मन मोकळं करण्याची, दुःख सांगण्याची, वाटण्याची, ढसाढसा रडण्याची जागाच या जगात शिल्लक राहिलेली नाही. ती जागा मात्र माऊली तुम्ही वारकरी संप्रदायाला उपलब्ध करून द्या. तुम्ही वारीसोबत सर्वांना नाचत गात टाळ चिपळ्या वाजवत पंढरपूरला घेऊन या. आम्ही सर्वांच्या दुःखाला सागरात बुडवून टाकू, आनंदी आनंद करू सगळ्यांच्या जीवनामध्ये. आम्ही आहोतच की पंढरपुरी कमरेवर हात ठेवून उभे. आता सर्व देवगण भगवंतांचा कौतुक सोहळा पाहू लागले. तेव्हा भगवान पांडुरंग पुढे म्हणाले, ळ हा मराठीतला अनाथासारखा शब्द, पण तुम्ही या ळ शब्दाला सुद्धा विरहिणीच्या काव्यातून श्रीमंत केलं. अवचित परिमळू झुळकला अळूमाळू, किती सुंदर भावनांची गुंफण या शब्दातून तुम्ही व्यक्त केली. मी म्हणे गोपाळू आला ग माये, ही भावना किती खोल शब्दांच्या विहिरीतलं पाणी उपसते. प्रकृती ही तुमच्याच मनाची दुसरी बाजू, ती गवळण म्हणून शब्दातून व्यक्त होते. वनमाळींसाठी व्याकुळ होते. तिला आमचं रूप एका क्षणापुरतं दिसतं. सोकोनी घेतले प्राण, गोठोनी गेले मन. माऊली, एवढी प्रचंड आसक्ती घेऊन या वनमाळीची का वाट पाहत होतात? आम्ही आहोत त्याची प्रचिती तुम्ही सदैव घेत राहिलात. घनू वाजे घुनघुना या विरह गीतातून तर तुम्ही अद्वैत तत्वाला खेळायला जागा दिलीत. पांडुरंग कांती या विरह गीतातून तर तुम्ही साक्षात अद्वैताची द्वारं मोकळी केलीत. दृष्टीचा डोळा पाहू गेले तो भीतरी पालटू झाला. माऊली, लोक डोळ्यांची दृष्टी म्हणतात, पण तुम्ही विरहिणीतून दृष्टीचा डोळा म्हणालात, कारण तुम्हाला डोळ्यांना दृष्टी देणारा चैतन्य प्रभू दिसला होता. म्हणूनच माऊली, तुमच्यात आणि सामान्य माणसात जमीन आसमानाचा फरक आहे. माऊली, तुम्ही विराण्यातून आसक्तीची प्रचंड ओढ मांडलीत. आज ती ओढ संपवून टाकू. मिसळून जा आमच्या हृदयसागरात, या माऊली या. आणि त्याच क्षणाला नऊ नारायणांनी शंखनाद सुरू केला. टाळ मृदंगाचा गजर सुरू झाला. दोन आत्मज्योती वाऱ्यावर झुलू लागल्या. समईतल्या शुभ्र कळ्या हसू लागल्या. आणि त्याच क्षणाला सर्व देवगणांनी गजर केला. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.